महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध धनगर असा एक सुप्त संघर्ष चालला होता, याची सगळ्यांना जाणीव होती. पण आता असताना हा फिजिकल फॉर्ममध्ये यायला लागलाय अशी असणारी परिस्थिती आहे. शासनाला आमची असणारी विनंती आहे की हा जो सामाजिक सलोखा महाराष्ट्रभर आहे त्याला कुठेतरी तडे जाताना दिसत आहे. मी दुर्दैव असं म्हणेन की OBCचे नेते जे आहेत, मग ते छगन भुजबळ असतील किंवा नवनाथ पडळकर असतील किंवा हाके आहेत किंवा पंकजाताई मुंडे आहेत आणि इतर जे आहेत, यांच्यापैकी कुणीही या झालेल्या घटनेकडे गांभीर्याने पाहायला तयार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. इलेक्शन आलं की आम्ही असणारं OBCचे कैवारी अशा रीतीने असणारं मिरवतात आणि प्रत्यक्षात ज्यावेळेस अत्याचार होतो त्यावेळेस या धनगर समाजाला वाचवण्यासाठी OBCचे नेते येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पक्षाच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्या गावाला भेट दिली आहे, पोलिसांकडे कारवाईची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्या कारवाईमध्ये फक्त एकालाच आता पकडले अशी असणारी परिस्थिती आहे. या संदर्भातला असणारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असताना मी वेळ मागितलेली आहे.